महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या निवासस्थानी बाप्पांचे उत्साही आगमन. सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शासकीय निवासस्थानी गणपती बाप्पांचे मोठ्या उत्साही मंगलमय वातावरणात आगमन झाले. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आपल्या निवासस्थानी इको फ्रेंडली गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सपत्नीक गणपतीची आरती करून दर्शन घेतले. सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना, नागरिकांना, गणेश उत्सव मंडळांना श्री गणेश उत्सवाच्या यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.